नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जमाफीबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, तसेच मित्रांनो ही कर्जमाफी किती लाख रुपयापर्यंत होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, 1.5 वर्षापासून शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाची अपेक्षा, निधीची अपेक्षा 3000 शेतकऱ्यांनी केले आपले आधार प्रमाणीकरण. नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा महाविकास आघाडी शासनाच्या काळात करण्यात आली होती. याला जवळपास 1.5 वर्षाचा कालावधी झाला आहे. अजूनही 2884 शेतकरी निधीच्या अपेक्षेत आहेत. राज्यातील तत्कालीन महाविकास आघाडी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना सुरू केली आहे. यात 2 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज माफ करण्यात आले होते. नियमित पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा शासनाने केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. मात्र निधी अभावी 1.5 वर्षापासून शेतकऱ्यांना मदतच मिळाली नाही. अनेक शेतकरी वंचित राहिल्याचा धोका शेतकऱ्यांच्या नजरा निर्णयाकडे. नियमित पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून शासनाने भरीव मदतीची घोषणा केली होती. नियमित पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शासनाने मदत दिली आहे. राजकीय परिस्थिती बदलल्याने त्याचा परिणाम या योजनेवर होताना दिसत आहे. त्यामुळे राजकीय परिस्थितीमुळे शेतकरी अडचणीत आल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. तसेच मित्रांनो, त्रुटीची पूर्तता शेतकऱ्यांनी केली आहे. आधार प्रमाणीकरण करण्याच्या सूचना शेतकऱ्यांना करण्यात आल्या होत्या. शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केले आहे, त्यामुळे निधी मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागली होती. मात्र अजूनही निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. गेले वर्षी घेतलेले पीक कर्ज परतफेड करण्याची वेळ आली आहे. असे असताना शासनाकडून जाहीर मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही. त्यातच अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत आला आहे. शेतमालाचे भाव कोसळल्याने त्यातच आणखी भर पडली आहे. अशी स्थिती शेतकऱ्यांना मदत मिळाल्यास शेतकऱ्यांना आधार होईल. त्यामुळे शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेपासून उर्वरित जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरच होणार आहे. तेव्हा मित्रांनो, तुमची कर्जमाफी यापूर्वी झाली आहे का, कर्जमाफीपासून वंचित आहात? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.